शिवजयंती निमित्ताने बिर्ला कार्बन इंडियाच्या वतीने रक्तदान शिबीर, दोनशे नऊ रक्तदात्यांनी केले रक्तदान. समाजोपयोगी कार्यात नेहमीच पुढे असलेली खालापूर तालुक्यातील तलवली गावाजवळ असलेली बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी नेहमीच विविध प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम राबवित असते. त्यामुळे वाशिवली परिसरात बिर्ला कार्बन इंडिया कंपनीचे नाव आदराने घेतले जाते. यावेळीही शिवजयंती निमित्ताने कंपनी आवारात आणि चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन बिर्ला कार्बन इंडिया आणि एम जी एम हॉस्पिटल, नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानातून करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन युनिट प्रमुख रवींद्र रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. कंपनीच्या परिसरातील आणि चौक परिसरातील दोनशे नऊ रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तामुळे अनेक जणांचे प्राण वाचतील, त्यामुळे कंपनी प्रशासनाने समाधान व्यक्त करीत रक्तदात्यांचे आभार मानले. या रक्तदान शिबिराचे आयोजन बिर्ला कार्बन इंडिया कंपनीचे हरीश रावत, लक्ष्मण मोरे आणि प्रशांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी करण्यात आले. इतक्या मोठ्या प्रमाणात रक्त संकलन केल्यामुळे कंपनी अधिकाऱ्यांवर परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.